बुलढाणा जिल्ह्याच्या धामणगाव बढे इथं फवारणीनं विषबाधा होऊन एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच शुक्रवारी देखील पुन्हा चार महिला मजुरांना फवारणीतून विषबाधा झाली. त्यामुळे कृषी विभागानं फ्युरी या औषधाची चाचणी करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून केली जात आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या धामणगाव बढे इथं एका शेतात मका पिकासाठी वापरल्या जाणाऱ्या फ्युरी नावाच्या कीटकनाशकापासून चार जणांना विषबाधा झाली होती. यात एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला होता, तर तीन जणांची प्रकृती अत्यावस्थ होती. ही घटना ताजी असतानाच एकोणीस जुलै रोजी पुन्हा त्याच परिसरातील सिंदखेड लपाली इथं चार शेतमजूर महिलांना फ्युरीची विषबाधा झाली. त्यांना उपचारासाठी बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या महिला मजुरांना मळमळ होऊन उलट्या झाल्या. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी त्यांना तत्काळ धामणगाव बढे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेलं, तर पुढील उपचारासाठी त्यांना बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात रेफर करण्यात आलं. स्वाती गडाख, आरती मेंगे, सुमनबाई कराडे आणि अनिता मेंगे अशी या महिलांची नावं आहेत. फ्युरी हे कीटकनाशक मानवी आरोग्यासाठी घातक ठरत असून याकडे कृषी विभागानं लक्ष द्यावं अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
तालुका मोताळा. मी ठोक्यानं शेत केलं आहे आणि मजूर शेतात नेले प्युरी टाकण्यासाठी मक्यामध्ये. तर ते मक्यात प्युरी टाकता असताना दीड दोनच्या दरम्यान एक म्हणजे बुवा ते थोडंसं उलट्या मळमळ अशी जाणवली. आम्ही त्यांना दवाखान्यात घेऊन आलो धामणगाव बढेला. धामणगाव बढेतून सरकारी दवाखान्यात गेल्यावर त्यांनी सांगितलं की तुम्हाला बुलढाणा जावं लागेल. तर बुलढाणा त्यांनी रेफर केलं. आता बुलढाणा इथं आलो आम्ही, त्यांच्यावर उपचार सुरू आहे.